थोड़ा करीब करीब आ जाओ,
काल दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी जामोद ग्रामपंचायत अंतर्गत तिथं काही रस्त्याच्या कामाचं अ, ग्रामपंचायतमार्फत काम चालू होतं. त्या ठिकाणी बातमी संकलन करण्याकरिता आमचे पत्रकार बांधव राजेंद्र ससाने हे पोहोचले असता त्यांना संकलन करण्याकरिता विरोध करून त्यांचा अपमानास्पद शब्दाने त्यांच्यासोबत बोलल्या गेलं आणि त्यांचा मानभंग करून त्यांच्या मोबाईल स्वतः हिसकून हातात घेऊन त्या मोबाईलमधले सर्व पुरावे, व्हिडिओ हे नष्ट केले गेले. त्या विरोधात आम्ही आज माननीय बुलढाणा जिल्हाधिकारी यांना माननीय पोलीस निरीक्षक साहेब नांदुरा यांच्यामार्फत निवेदन सादर केलेलं आहे. हां, आणि साहेबांना तशी विनंती केलेली आहे की त्यांनी याच्यावर कारवाई करून आम्हाला अनुप्रयुक्त करावे.
आज जळगाव जामोद येथील घटनेबद्दल पत्रकार बांधव यांनी पोस्टे नांदुरा येथे विनंती अर्ज केलेला, निवेदन दिलेलं आहे की पत्रकारांचा मान सन्मान केला केला जावा. लोकशाहीचा आधारस्तंभ आहे पत्रकार बांधव हे आणि त्यांना अरेरावीची वागणूक जळगाव जामोद परिसरात देण्यात आली. आम्ही आमच्या पोस्टे नांदुरा परिसरामध्ये पत्रकार बांधवांचा योग्य तो मान सन्मान केला जाईल, त्यांच्यावर लोकशाहीचा जो आधारस्तंभ आहे चौथा, त्यांची कुठे मुस्कटदाबी किंवा त्यांच्यावर कुठे दबाव तंत्राचा वापर केला जाणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन आहोत. आणि कुठे जर पत्रकारांना काही त्रास दिला गेला तर त्यांनी त्वरित पोलीस नांदूर येथे तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला आम्हाला गैरहजरावर कायदेशीर कठोर कार्यवाही आणि जो काही पत्रकार संरक्षण अधिनियम आहे त्याची अंमलबजावणी करणे सोयीचं जाईल, त्यासाठी तक्रार देणं त्यांना गरजेचं आहे. तरी पत्रकार बांधव यांनी निस्वार्थीपणे आणि पारदर्शकपणे आपली पत्रकारिता करावी, कुठल्याही मोठ्या लोकांना घाबरू नये किंवा त्यांच्या दबावाला बळी पडू नये अशी मी त्यांना अपेक्षा करतो, विनंती व्यक्त करतो.
धन्यवाद.